आमचे दैवत स्वर्गीय aamdar PN Patil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल PN Patil Sadolikar भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपददादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा PN Patil Sadolikar यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar PN Patil साहेब प्रेमी, भोगावती साखर 66 ग्रुप कर्मचारी वर्ग. 30 गावांना प्रकाश देण्यासाठी 48 तास वीज कर्मचारी अक्षरशः पाण्यात झुंज देत होते. एकीकडे मुसळधार पाऊस आणि दुसरीकडे जीवघेणा वारा, भोगावती नदीचा महापूर आणि अशातच वीज वाहिन्यांवर कोसळली झाडे. अशा परिस्थितीत गेली 2 दिवस 30 गाव अंधारात गडप झालेली होती. या गावांना प्रकाश देण्यासाठी 48 तास वीज कर्मचारी अक्षरशः पाण्यात झुंज देत होते. पुरात पडलेली झाडे तोडून कशाची तमा न बाळगता खांब उभा करून शर्थीचे प्रयत्न केले अन गाव प्रकाशाने उजळून निघाली. भोगावती नदीच्या पुरातून वाहून आलेले साप, झाडावर विषारी कीटक यांची तमा न बाळगता उसातून अडचणीतून वाट काढून घटनास्थळापर्यंत पोहोचणे या सर्वांवर जिगरबाज वीज अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी दिवसभर मात केली. खांद्याला दोर अडकून एकमेकाला सहारा देत दूरवर पसरलेल्या पाण्यातून जाऊन झाडाच्या फांद्या तोडल्या, झाड बाजूला केले आणि वाहिन्या उभ्या केल्या. आधी घोटवडे येथील वाहिनी दुरुस्त करून वीज पुरवठा सुरू केला. घोटवडेपासून आवडी बुद्रुक पर्यंत काम पूर्ण झाल्यानंतर तारळ्यापासून येळवड्यापर्यंतच्या वाहिनीचे काम हातात घेतले आणि आज रात्री ते पूर्ण झाले. केवळ सेवा, जिद्द आणि लोकभावना विचारात घेऊन हे दिव्य अंगावर पेलले आणि अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची कष्ट फळाला आले. 48 तास अंधारात गडप झालेली गावे पुन्हा प्रकाशाने उजळली. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.